न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
श्रीगोंदा police station हद्दीत जुगार अड्ड्यांवर छापा टाकून एकूण सदोतीस लाख अठ्ठावन्न हजार तीनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त, चोवीस इसमांविरुद्ध कारवाई. police अधीक्षक अहिल्यानगर यांच्या विशेष police पथकाची कामगिरी. सोमनाथ घारगे police अधीक्षक अहिल्यानगर यांच्या आदेशाप्रमाणे परिवीक्षाधीन police उपाधीक्षक संतोष खाडे यांनी चोवीस जून रोजी श्रीगोंदा police स्टेशन हद्दीत विशेष police पथकासह पेट्रोलिंग करत असताना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की इसम स्वप्नील राजू खेत्रे हा श्रीगोंदा ते पेडगाव जाणाऱ्या रोडवरील सोनवणे वस्तीजवळ हेमंत रामभाऊ कोथंबिरे यांच्या शेडमधील जागेत लोकांना एकत्र जमवून त्यांच्याकडून पैसे घेऊन त्यांना तिरट नावाचा हारजितीचा जुगार खेळण्याकरिता जागा उपलब्ध करून तिरट नावाचा हारजितीचा जुगार खेळतो आणि खेळवितो अशी बातमी मिळाल्याने तात्काळ श्रीगोंदा police स्टेशनचा स्टाफ यांना कळवून कारवाई करण्यासाठी लागणाऱ्या साहित्यासह शासकीय आणि खाजगी वाहनाने रवाना झाले. बातमीतील ठिकाणी विशेष पथकाने जाऊन छापा टाकला असता सदर ठिकाणी तीन ठिकाणी काही इसम मांडी घालून गोलाकार बसलेले दिसले. तसेच त्यांच्या हातात पत्ते आणि समोर डावामध्ये पैसे असल्याचे दिसून आले. police पथकाची चाहूल लागताच सदर ठिकाणी असलेले इसम पळून जाऊ लागले. त्यांना police पथकाने पाठलाग करून ताब्यात घेतले असता एकूण बावीस इसम मिळून आले. मिळून आलेल्या इसमांना police पथक असल्याचे सांगून त्यांना विश्वासात घेऊन पंचांसमक्ष त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्या ताब्यातून दोन लाख बावीस हजार आठशे रुपये रोख रक्कम आणि पाच लाख शहाण्णव हजार रुपये किमतीचे वीस मोबाईल फोन तसेच अठ्ठावीस लाख नव्वद हजार रुपये किमतीचे लहान मोठे नऊ वाहने असा एकूण सदोतीस लाख अठ्ठावन्न हजार तीनशे रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. सदरचा मुद्देमाल पंचांसमक्ष जप्त करून ताब्यात घेऊन मिळून आलेल्या बावीस आरोपींसह श्रीगोंदा police स्टेशन येथे कायदेशीर कारवाई करण्याक्रमी नेण्यात आले.
मी परिवीक्षाधीन police उपअधीक्षक संतोष खाडे, अहिल्यानगर जिल्ह्याचे police अधीक्षक श्री माननीय सोमनाथजी घारगे सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पथकानं आज श्रीकोन श्रीगोंदा police स्टेशन हद्दीअंतर्गत असणाऱ्या पेडगाव रोडवरील सोनवणे वस्तीजवळ इसम नामे स्वप्नील खेत्रे याच्या पोल्ट्री फार्ममध्ये चालणाऱ्या जुगार क्लबवर कारवाई केली असता आम्हाला त्या ठिकाणी एकूण तेवीस आरोपी तसेच एकूण नऊ वाहनासहित एकूण मुद्देमाल सदोतीस लाख अठ्ठावन्न हजार तीनशे रुपये एवढा मुद्देमाल आम्ही हस्तगत करत तसंच सर्व आरोपींना ताब्यात घेत कारवाई करून श्रीगोंदा police स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याची तजवीज ठेवलेली आहे. ही कारवाई करत असताना आमच्या विशेष पथकानं पिकअपचा वापर करून आणि वेषांतर करून या जुगार अड्ड्यावर प्लॅनिंग करून कारवाई केली. ही कारवाई माननीय जिल्ह्याचे police अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई श्रीगोंदा शहरासह अहिल्यानगर जिल्ह्यामध्येही अवैध धंद्यावर अशीच धडक कारवाई चालू राहील. ज्या कोणा नागरिकांना अवैध धंद्याबद्दल काही माहिती असेल त्यांनी माहिती आमच्याकडे द्यावी. ती माहिती गोपनीय ठेवत त्या अवैध धंद्यावरती धडक कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.
सदरची कारवाई सोमनाथ घारगे police अधीक्षक अहिल्यानगर, प्रशांत खैरे अप्पर police अधीक्षक अहिल्यानगर, वैभव कलुबर्मे अप्पर police अधीक्षक shrirampur विभाग, सुनील पाटील उपविभागीय police अधिकारी कर्जत यांच्या मार्गदर्शनाखाली police अधीक्षक यांचे विशेष पथकाचे प्रभारी परिवीक्षाधीन police उपअधीक्षक Santosh Khade, police sub inspector Rajendra Wagh, सहाय्यक फौजदार Shakeel Shaikh, police head constable Shankar Chaudhari, Arvind Bhingardive, Ajay Sathe, Mallikarjun Bankar, Dinesh More, Digambar Karkhile, Umesh Khedkar, police constable Sunil Dighe, Amol Kamble, Jalinder Dahiphale, Deepak Jadhav, Vijay Dhakane यांच्या पथकाने केली असून पुढील कारवाई श्रीगोंदा police स्टेशन हे करीत आहेत. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, अहिल्यानगर.